नमस्कार मित्रांनो, मी Astro Abhiraj. कधी असं झालंय का की अचानक एक चिमणी तुमच्या घरात आली, खिडकीत बसली किंवा घरात घरटं बांधायला लागली? अशा वेळी घरातले लोक लगेच म्हणतात, हे शुभ आहे का, काही वाईट तर होणार नाही ना? आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे चिमणी घरात येणे शुभ की अशुभ, ती कोणत्या दिशेने आली तर काय संकेत मिळतात, घरात घरटं बांधणं म्हणजे काय संदेश आणि शेवटी एक खास उपाय ज्यामुळे चिमणीचा शुभ प्रभाव वाढतो. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चिमणीचं आध्यात्मिक व वास्तुमहत्व. वास्तुशास्त्र आणि शकुनशास्त्रात चिमणी ही एक अतिशय शुभ पक्षी मानली जाते. चिमणी म्हणजे शांतता, घरगुती सुख, कुटुंबातील प्रेम, सकारात्मक ऊर्जा. ज्या घरात चिमणी येते ते घर ऊर्जेने स्वच्छ असतं असं वास्तुशास्त्र सांगतं. चिमणी घरात येणं शुभ की अशुभ? सर्वसाधारण उत्तर शुभ. चिमणी घरात आली सुखद बातमी, धन लाभ, घरात आनंद, वाद मिटण्याचे संकेत. कारण चिमणी फक्त सुरक्षित आणि सकारात्मक जागेतच येते, नकारात्मक घरात ती टिकत नाही. दिशा आणि त्यांचे संकेत. पहिलं, पूर्व दिशेने चिमणी आली, नवीन सुरुवात, चांगली बातमी, करिअरमध्ये प्रगती, सूर्य दिशा असल्यामुळे हे खूप शुभ मानलं जातं. दुसरं, उत्तर दिशेने चिमणी आली, धन लाभ, अडकलेली कामं पूर्ण, आर्थिक सुधारणा, उत्तर दिशा कुबेर. तिसरं, ईशान्य दिशेना देवकोन, अत्यंत शुभ संकेत, घरावर देवकृपा, मानसिक शांती, पितृदोष, वास्तुदोष कमी होणे. चौथं, दक्षिण दिशेने चिमणी आली, अशुभ नाही पण सावधानता, खर्च वाढू शकतो, तब्येतीकडे लक्ष द्या, उपाय सांगणार आहे पुढे. पाचवं, पश्चिम दिशेने आली, पाहुणे येण्याचा योग, जुन्या मित्रांशी भेट, सामाजिक संबंध वाढतात. चिमणी घरात घरटं बांधणं. जर मी चिमणीने घरात घरटं बांधलं तर तो अत्यंत शुभ संकेत मानला जातो. अर्थ, घर सुरक्षित आहे, घरात प्रेम आहे, नशीब स्थिर होणार. वास्तुशास्त्रात सांगितलं आहे, ज्या घरात चिमणी घरटं बांधतात त्या घरात लक्ष्मी थांबते. घरटं तोडणं मोठा वास्तुदोष, यामुळे धनहानी, कुटुंबातील कलह, मन शांत कमी होतं. कधी सावधान राहावं? खालील परिस्थितीत थोडं काळजी घ्या. चिमणीचं वारंवार घरात येऊन गोंधळ घालत असेल, अचानक मृत चिमणी सापडली, घरटं सोडून निघून गेली, हे नकारात्मक संकेत नसून ऊर्जा बदलल्याचा इशारा असतो. उपाय, शुभ प्रभाव वाढवण्यासाठी. उपाय पहिला, चिमणीसाठी पाण्याची छोटी वाटी ठेवा. उपाय दुसरा, खिडकीजवळ तांदूळ किंवा धान्य ठेवा. उपाय तिसरा, ईशान्य दिशेत दिवा लावा संध्याकाळी. उपाय चौथा, ओम श्री नम 11 वेळा म्हणा. काय करू नये? चिमणीला घाबरू नका, घरटं तोडू नका, तिला हाकलू नका, दगड मारू नका. असे केल्याने पुण्य निघून जातं असं शास्त्र सांगतात. चिमणी घरात येणे हा देवाचा संदेश समजावा. जर ती तुमच्या घरात आली असेल तर स्वतःला भाग्यवान समजा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा Astro Abhirajला. पुढच्या व्हिडिओत कोणत्या विषयावर हवा आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.